नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानसी भूमीला मंगळसूत्र दाखवत असते आणि म्हणते की हे aakash भाऊजींनी वेदांगीसाठी घेतलेलं आहे. तेव्हा bhumi तिथून उठून बाजूला जाते आणि नजर चोरून म्हणते की त्याने घेतलेलं मंगळसूत्र आहे ना, मग मला का दाखवतेस आणि या सगळ्या गोष्टी तू प्लीज मला दाखवू नकोस ना. तेव्हा मग मानसी म्हणते की तुला हे मंगळसूत्र आवडलंय का, मग तू तसं सांग ना भानुशाली सरांना. तेव्हा ती बघतच राहते. तेव्हा मानसी म्हणते की अगं तू भानुशाली सरांना सांग ना की तुलाच असंही मंगळसूत्र हवंय, असंच बनवून घे मग तुझ्यासाठी. तेव्हा bhumi म्हणते की नाही नकोय, अशी काहीच गरज नाही आहे, त्यांनी जे मंगळसूत्र आणले ना माझ्यासाठी ते मी घालीन, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच वेळेला मग आता bhumi म्हणायला लागते की बरं तू जा, आवर तुझं, नाहीतर तिकडे प्रॉब्लेम होईल उगीचच ना. तेव्हा मग bhumi म्हणून तिथे बाजूला बसायला जात असते. त्याच वेळेला bhumi म्हणते की चल मला खूप कामं आहेत, गौरीहाराची तयारी करायची आहे मला आणि पूजा करायची आहे. असं म्हणून आता bhumi हे दुसरं दुसरे दागिने घालायला सुरुवात करते. त्याच वेळेला मानसी म्हणते की ताई बघ, तुझ्या मनाचा आतला आवाज सांग काय आहे तो, आणि तू आनंदी आहेस की नाही हे स्वतःला विचार या लग्नातून. खरंच तू हे लग्न करून आनंदी आहेस का भानुशालीन सरांसोबत, असं म्हणून मानसी तिथून निघून जाते. आणि त्याच वेळेला भूमीच्या मनात आता विचार सुरू होतात. नंतर मग आता मानसी ही घराच्या बाहेर पडते आणि म्हणते की aakash भाऊजी आपण ठरवलेलं काम झालेलं आहे, पण मला ना खरंच खूप विचित्र वाटते ताई आज, म्हणजे ती खूप गोंधळलेली होती, असे आजपर्यंत कधीच नव्हती ती, खूप विचार चालले आहेत तिच्या मनात, खूप चलबिचल चालू आहे ती आणि इतका त्रासलेली आहे ना ती आणि रागात देखील आहे. त्याच वेळेला aakash म्हणतो की याचा अर्थ आपला प्लॅन वर्क करतोय, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मानसी म्हणते की भाऊजी मला एक काळजी वाटतेय, जर समजा आपण हे करतोय त्याचा ताईवर उलटं रिॲक्शन झालं तर, नाही म्हणजे त्याग करायच्या नादामध्ये ती भानुशाली सरांसोबत लग्न करून मोकळी झाली तर आपण काय करणार आहोत, मला तर खूपच काळजी वाटते, ताईला अचानकच त्याग वगैरे करावासं वाटलं तर आपण काय करायचं. तेव्हा आता लगेच aakash म्हणतो की नाही प्लीज असं बोलू नकोस मानसी, खरंच जर असं झालं ना तर माझा जीव जाईल, मी भूमीशिवाय नाही जगू शकत. तेव्हा ती म्हणते की खरंच भाऊजी मला माफ करा मी असं बोलले, पण प्लीज तुम्ही असं बोलू नका. aakash म्हणतो की हो प्लीज मानसी तूही असं आता बोलू नकोस, आपण जे करतोय ना ते सगळं व्यवस्थितच होणार आहे आणि भूमीला तिच्या प्रेमाची जाणीव ही नक्की होणार, आपण असंच समजून चालूया. त्याच वेळेला आता मानसीला तो म्हणतो की बरं ठीक आहे, आता तू तुझं तिथलं काम केलं आहेस ना, आता तू तिकडे ये. मग आता मानसी म्हणते की हो ताई आता गौरीहार पूजेसाठी तयारी करत आहे, पुढच्या गोष्टी ही लवकरच सुरुवात होईल, बघूया आपण काय घडतं ते, आपल्या पाठीशी देव आहे, सगळं आपल्या म्हणण्याप्रमाणेच घडलं पाहिजे आणि तुमचं प्रेम जिंकेल असं ती त्याला विश्वास देते. नंतर इथे रागिनी ही गाडीमध्ये बसून वाट बघत असते. त्याच वेळेला आता तिथे हवालदार जाधव येतो आणि तो विचारतो की मॅडम बोला, तुम्ही बोलावलत मला? तेव्हा ती म्हणते की हो, तुम्ही राण्यांच्या अंडर काम करताना. तेव्हा हवालदार म्हणतो की हो त्यांच्याच. मग ती म्हणते की राणे हे माझ्या अंडर काम करतात, तुम्हाला माहिती आहे का? आणि तुम्ही त्यांना न सांगता डायरेक्ट राजारामची बातमी ही भूमीपर्यंत कसं पोचवता हे त्यांना काही माहिती आहे का? तेव्हा लगेच जाधव घाबरून म्हणतो की नको नको मॅडम, त्यांना सांगू नका. तेव्हा ती म्हणते की जर तुम्हाला त्यांना सांगायचं नसेल तर एक गोष्ट करावीची, ते म्हणजे तुम्हाला सस्पेंड व्हावं लागेल. तेव्हा तो म्हणतो की नको मॅडम, तुम्ही जे सांगाल ते मी करतो. तेव्हा रागिनी म्हणते की हे पैसे ठेवा, अजून मिळतील पैसे, पण राजारामची बातमी भूमीपर्यंत पोचवायची नाही, उलट ती जी बातमी आहे ना ती तुम्ही माझ्यापर्यंत पोचवायची, असं तो तिला सांगतो आणि जाधव तयार होतो. नंतर आता bhumi ही स्वतःचे बाकीचे अलंकार घालते. त्याच वेळेला त्याच्या समोरच एक आरशामध्ये तिला aakash दिसतो आणि aakash म्हणतो की वा bhumi, किती सुंदर दिसतेस ग तू, किती गोड खरंच. आणि त्यावेळेला bhumi पटकन लाजते आणि ती खाली बघते. तेव्हा aakash म्हणतो की bhumi खरंच तू अशी लाजलीस ना की शपथ सांगतो माझा जीवच जातो बघ, खरंच काळजाचं पाणी पाणी होतं माझ्या. आणि पण bhumi मला एक गोष्ट सांग, तू या लग्नाने खुश आहेस ना? तेव्हा bhumi मागे वळून बघते, तिला दिसतं की समोर aakash नाही आणि aakash नाही तरीही तिला आकाशचे भास होत असतात. पुन्हा ती आरशात बघते आणि म्हणते की हे सगळं का झालं असेल माझ्या बाबतीत, मला aakash का दिसला असेल आणि सतत माझ्या डोक्यामध्ये आकाशचेच विचार सुरू का आहेत, हे काय होतंय माझ्या बाबतीत, असं bhumi आता विचार करू लागते. तर इथे वेदांगी ही स्वतःची साडी वगैरे नेसून तयार असते आणि बाकीचे दागिने घालत असते. तर त्यावेळेला रागिनी येते आणि म्हणते की वा किती सुंदर आणि गोड दिसतेस बाळा तू, तुला माहिती आहे का आत्ता तू खरी नवरी शोभत आहेस. तेव्हा ती म्हणते की मावशी मी सगळी नवरीची तयारी केली आहे, नवरी बनली आहे, पण aakash माझ्याशी लग्न करेल ना, होईल ना आमचं लग्न? रागिनी म्हणते की अगं बाळा काळजी करू नकोस, कितीसा टाईम राहिला आहे आता लग्न व्हायला, तिथे bhumi पण बोहल्यावर आहे आणि काळजी करू नकोस, तिथे तिचं लग्न होईल, इथे तुमचं लग्न होणार आहे आणि aakash फायनली तुझ्याशीच लग्न करणार आहे काही झालं तरीही. कारण काय ना किती मिनिटाचा प्रश्न आहे, सुरुवातीला हे सगळं गौरीहार पूजन होईल, नंतर मग मंगलाष्टका होतील आणि नंतर सात फेरे आणि मग झालं तुमचं लग्न मंगळसूत्र घातल्यावर. कितीसा आता वेळ आहे, तिथे भूमीला सगळं काही कळेपर्यंत हे सगळं अगोदर तुमची विधी उरकून टाकलेले असतील, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. आणि खरंच माझी बाळ किती शहाणी दिसते असं म्हणून ती तिची दृष्ट काढते. आणि त्यानंतर आता bhumi गौरीहार पूजण्यासाठी बसलेली असते आणि म्हणते गौरी गौरी सौभाग्य दे, माझ्या धन्याला उदंड आयुष्य दे, असं म्हणून ती पूजन करत असते. तेव्हा बाजूला aakash बसलेला दिसतो आणि म्हणतो की bhumi तू हे सगळं करतेस, मनापासून करतेस ना, तुला आनंद तर होतोय ना, तू खुश आहेस ना? पुन्हा भूमीला त्याचाच भास होतो. bhumi म्हणते की हे माझ्या बाबतीत काय चाललंय, त्याचा भास मला का होतोय? तर इथे भूमीच्याच घराच्यात आतमध्ये जिथे लग्नकार्य असतं तिथे गुरुजी आलेले असतात आणि ते होमाची तयारी करत असतात. आणि ही सगळी तयारी करत असताना माधवराव तिकडेच बाजूला बसलेले असतात आणि हे सगळं त्यांना बघून खूप राग येतो. गुरुजी काही सामान मागतात, ते निलांबरी म्हणते की हो हो गुरुजी, जे काय हवं आहे ना ते मला सांगा, काय ना इथे करणारी मी एकटीच आहे म्हणून ती माधवरावांना टोमणा देते आणि सगळं सामान हे गुरुजींना आणून देत असते. माधवराव मात्र मागून बघत असतात. त्याच वेळेला आता इथे इथे जे घडतंय ते सगळं सी सी टी व्ही फुटेजच्या मार्फत भूमीच्या घरी दिसतं आणि भूमीच्या घरचं आकाशकडे आणि असं सगळी व्यवस्था केलेली असते. आणि त्याच वेळेला आता भानुशाली येतो आणि म्हणतो की बाबा तुम्ही तुमच्या सकाळच्या गोळ्या घेतल्यात ना? तेव्हा बाबा म्हणतात की तुम्ही अजिबातच काही बोलू नका, तुम्ही माझी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तेव्हा मग तो म्हणतो की असं काय म्हणताय तुम्ही, आता मी होणारा जावई आहे तुमचा, सासरेबुवा आहात तुम्ही. तेव्हा लगेच हे ऐकल्यावर निलांबरी येते आणि म्हणते की वा वा जावई बापू, खरंच खूप छान दिसताय हा तुम्ही, आणि असं म्हणून ते आता तारीफ करते. bhumi आता जिथे लग्न होणार असतं तिथे येते आणि उभी राहते. त्याच वेळेला तिच्या डोक्यामध्ये आणि मनात सतत आकाशचेच विचार आणि आकाशच्याच आठवणी असतात. आकाशसोबत घालवलेले सगळे महाजनांच्या घरचे क्षण तिला आठवू लागतात आणि ते आठवून तिला खूपच वाईट वाटतं. aakash तिला जाताना म्हणालेला असतो की bhumi मला तुझ्याशिवाय, असं म्हणून आता bhumi त्याला विचारते की काय तुझ्याशिवाय काय, असं म्हणून आता नंतर चुडा भरतानाचा क्षण आठवतो आणि चुडा आकाशच्याच नावाचा भरला गेलेला असतो हेही तिला आता आठवतं आणि आकाशचं प्रेम आठवतं. त्याचबरोबर नंतर तिला वेदांगी दिसते आणि aakash वेदांगीच्या केसात गजरा माळतो ते दिसतं. आता भूमीला पाहताना गुरुजी म्हणतात की चला वधूला घेऊन या आणि निलांबरी तिला पुढे घेऊन येत असते. आणि त्याच वेळेला आता निलांबरी ही माधवरावांना आवाज देऊन म्हणते की काय हो, चला बोहल्यावर उभं राहण्यासाठी. तेव्हा मग आता हे ऐकल्यावर aakash हा लांबूनच हे सगळं बघतो आणि त्याला वाईट वाटत असतं आणि तिकडचे सगळे क्षण पाहून भूमीला त्रास होत असतो. आणि aakash आणि bhumi हे एकमेकांना त्या व्हिडिओच्या मार्फतच बघत असतात. भूमीला मात्र वेदांगीला तिथे आलेलं पाहून, बोहल्यावर चढताना पाहून खूपच त्रास होत असतो. ती म्हणते की वेदांगी आली पण मला हा त्रास का होतोय. त्याच वेळेला आता इथे लगेच भानुशाली म्हणतात की सासरे बुवा जा, आणि तो मस्त कुर्ता वगैरे घालून वरती शेला घेऊन तिथे टोपी घालून बोहल्यावर उभा असतो. आता हे सगळं होत असताना भानुशाली समोर उभा असताना bhumi पण बोहल्यावर जाऊन उभी राहते आणि भानुशाली तिकडे येतो आणि भूमीला या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो. आता भानुशाली हा भूमीकडे पूर्णपणे लक्ष देऊन असतो आणि आकाशही एका कडेने लक्ष हे भूमीकडे असतं. bhumi आता काही रिॲक्शन करणार या सगळ्याकडे सगळ्यांचे डोळे असतात. आणि त्यानंतर मग आता अंतरपाट धरला जातो आकाशच्या इथे आणि भूमीच्या इथे दोन्ही ठिकाणी अंतरपाट धरला जातो. आणि आता aakash हा मनातच म्हणत असतो की आता काय होणार आहे काय माहिती. वेदांगी बोहल्यासाठी तयार असते. वेदांगी पण छान नटलेली असते आणि सगळेजण म्हणजे चौघंही कपल खूप छान दिसत असतं.
तर आता इथे aakash म्हणत असतो की भूमीला कधी तिच्या मनातलं जाणवणार आहे, bhumi कधी पाऊल उचलणार आहे. मात्र इथे भानुशाली वेगळ्याच थाटात असतो. त्याला असं वाटत असतं की आता आपलं लग्न होणार आहे. तो हार अगदी हातात घट्ट धरून भूमीच्या गळ्यात घालण्यास सज्ज असतो. मात्र भूमीचे हात लटपटत असतात. भूमीला त्रास व्हायला लागतो आणि तिला हे सगळं पाहवत नसतं. ती मनातच म्हणते की मी काय करू, मी आनंदी नाही, मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. आणि भूमीला होणारा त्रास प्रशांत आणि बाबांना दिसतो. प्रशांत बाबांकडे धावत जातो आणि म्हणतो की बाबा बघा ना, ताईला त्रास होतोय. तेव्हा बाबा म्हणतात की होऊ दे, तिला त्रास होऊ दे, तिला हा त्रास होणे गरजेचे आहे, कारण तिला तेव्हाच तिच्या मनातल्या भावना आणि आकाशरावांविषयीचं प्रेम कळणार आहे. आणि bhumi ही आता त्या व्हिडिओमध्ये बघायला लागते आणि आकाशकडे बघत असते. त्याच वेळेला आता इथे aakash म्हणत असतो की देवी योगेश्वरी प्लीज माझ्या हाकेला धाव, माझ्या भूमीला तिच्या मनातलं माझ्याविषयीचं प्रेम कळू दे, तिला तिच्या भावना जागृत व्हायला मदत कर, तिला हा सगळा त्रास कळू दे, आमचंच लग्न झालंय आणि आम्हाला एकमेकांसोबत असलं पाहिजे ही जाणीव भूमीला प्लीज होऊ दे योगेश्वरी देवी. देवी मी आतापर्यंत तुझ्यासाठी भूमीसाठीच मागितलंय, आताही तिच्याकडेच मागतोय, प्लीज मला bhumi पुन्हा आयुष्यात हवी आहे. तेव्हा आता इथे bhumi मात्र गच्च डोळे बंद करून घेते आणि त्याच वेळेला भानुशाली म्हणतो की काय झाले bhumi, तू काय बडबडतेस? bhumi बडबडत असते की मला aakash, मी आनंदी नाही, मी खुश नाही. आता ती व्हिडिओपर्यंत येऊन म्हणते की aakash तू माझं ऐकतोयस ना, मला बोलायचं तुझ्याशी, मी अजिबात आनंदी नाही आहे, मी खुश नाही आहे या नगलाने. आता सरळ असं bhumi सगळ्यांसमोर बोलून मोकळी होते आणि इकडे aakash आणि बाकीच्या सगळ्यांना आनंदाचा धक्का बसलेला असतो आणि सगळेजण खूप खुश झालेले असतात. आता इथे aakash हा आनंदाने वेदांगीकडे बघत असतो, मात्र वेदांगीचा पडलेला चेहरा हा आकाशच्या लक्षात येतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत वेदांगी ही टेन्शनमध्ये असते, मात्र मानसी म्हणत असते की भाऊजी आपण जिंकलो, शेवटी भूमिताईला तिच्या प्रेमाची जाणीव झाली तुमच्यावरच्या. तेव्हा aakash म्हणतो की जोपर्यंत bhumi इथे येऊन तिच्या प्रेमाची कबुली देत नाही तोपर्यंत हे लग्न आता असंच सुरू राहील. तेव्हा bhumi आता धावत धावत निघालेली असते आणि तिच्या मागे मागे भानुशाली देखील असतो. bhumi आता लग्नाच्याच नवारीवरती आकाशच्या घरी येते आणि म्हणते की aakash थांब प्लीज, थांब aakash, हे लग्न तू करू नकोस असं आता bhumi म्हणायला लागते. आणि त्याच वेळेला आता aakash हा तिच्याकडे बघतच बसलेला असतो. आणि त्यानंतर आता bhumi म्हणते की aakash थांब, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, I love you अशी स्वतःच्या प्रेमाची कबुली आता bhumi येऊन देते. त्याच वेळेला aakash आणि बाकीचे सगळे खूपच खुश असतात. आता bhumi आणि आकाशचं लग्न कशा प्रकारे पार पडणार आणि काही त्यात विघ्न तर येणार नाही ना, हे आपल्याला पुढच्या काही भागांमध्ये पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.